पेठ तालुक्यातील एस टी महामंडळाच्या प्रवासी बसस्थानक निवारा शेडच्या अर्धवट कामामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना एस टी महामंडळाच्या परिसरात झालेल्या चिखलाचे येण्या जाण्यासाठी आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. पेठ डेपो बसस्थानक ठिकाणावर तर नाहीच, पण पेठ आगारातील सर्व गाड्या ह्या जुन्या झाल्या आहेत आणि पाऊस काळामध्ये खूप गळतात. रोजच पेठ डेपोच्या चार पाच बसेस रस्त्यावर बंद पडलेल्या असतात. त्यामुळे नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतोय. त्यामुळे पेठ तालुक्याच्या वतीने आणि पेठ शहराच्या वतीने एस टी महामंडळाच्या कोट्यवधीचं काम अर्धवट असल्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना एस टी महामंडळाच्या समोरच्या आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. त्यामुळे या ठिकाणी कोणतेही प्रशासन दखल घेत नसल्यामुळे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर आदिवासी समाजाची गैरसोय आणि होत असलेली हेळसांड या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी एस टी महामंडळाच्या व्यवस्थापकाला जाब विचारून सोळा जुलैपर्यंत काम न झाल्यास शिवसेना पक्षाच्या वतीने आंदोलन करत रास्ता रोको करण्याचा इशारा आणि आमरण उपोषण छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. तसेच पेठ तालुक्याच्या वतीने आणि पेठ शहराच्या वतीने हा इशारा देण्यात आलाय. यावेळी उपस्थित युवा नेतृत्व, कृषी बाजार समितीचे माजी सभापती श्याम गावित, सभापती तुळशीराम वाघमारे, नगराध्यक्ष मनोज घोंगे, उपसभापती सुरेश पवार, उपनगराध्यक्ष कुमार मोंढे, सरपंच ललित शिंगाडे, नामदेव वाघेरे, हिरामण भुसारे, पोलीस पाटील आणि तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ सदस्य इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज आम्ही पेठ तालुक्याच्या वतीने, पेठ शहराच्या वतीनं एस टी महामंडळाचं जे डेपोचं काम चालू आहे, ग फार कोट्यवधीचं काम चालू आहे, पण सध्या परिस्थिती पाहता ते काम पूर्णपणे बंद आहे. ठेकेदार निघून गेलेला आहे आणि कोणालाही जाब विचारला तर कोणाच्या हातात काहीच नाही. सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन, पी आयला निवेदन देऊन मंगळवारी हे फार मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल, ही शासनाने व प्रशासनाची दखल घ्यावी. आज ही परिस्थिती पाहता ज्येष्ठ नागरिक असेल, मुलं असेल, मुली असेल, कोणाला चालता सुद्धा येत नाही. प्रशासन म्हणून इथली कुठलीही जबाबदारी नाही, कुठलीही व्यवस्था नाही, असं आमच्या पेठ तालुक्याचे एकंदरीत हाल आहे. आम्हाला वाऱ्यावर सोडण्याची परिस्थिती निर्माण झालेली. याच्यात लवकर लवकर प्रशासनाने याचं काम करावं. मंगळवारपर्यंत आम्ही त्यांची मुदत दिली. मंगळवार सोमवारपर्यंत काम झालं नाही तर मंगळवारी आम्ही पेठ तालुक्याच्या आणि पेठ शहराच्या वतीनं भव्यदिव्य असं आंदोलन करण्यात येईल, हे अमर उपोषण करण्यात येईल, अमर आंदोलन करण्यात येईल. ही प्रशासन केली. साहेबांनी आम्हाला विनंती केली का आम्ही रविवार संध्याकाळपर्यंत पूर्णपणे काम करू आणि ही जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. रविवारी जर का काम झालं नाही तर मंगळवारी आम्ही आमचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करण्यात येईल असं आम्हाला प्रशासन सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.